हॅलो एव्हरीवन, आज सकाळपासून काहीच ब्लॉग नाही बनवला, बरंच नाही लागत आहे, त्रास होऊन राहिला आता सर्दीचा. गोळ्या घेतल्या मी त्या दिवशी, पण आता ते असं खूप तिखट तिखट आणि कसं तरी वेगळंच लागून राहिलं. कानही बंद पडला, कानही दुखून राहिला, खोकला खोकल तर छाती दुखून राहिली. आता एकवीस तारखेला जायचं आहे बाहेरगावी, पुण्याला तर अजून वाढून जावं नाही तर पण आता दवाखान्यात जाऊन येतो. तसे दवाखान्यात जाणंच होतं. चला आता मी दवाखान्यातच जात आहे. आमचे जे डॉक्टर आहे तिथे गुरुला आम्ही दाखवत असतो, पण आता मी पण त्यांना दाखवतो, मी त्यांना दाखवते काही झालं की. मी काही यांना इथेच पाठवतो काही झालं की. चला, सर्दीने कसं तरी होऊन राहिलं मला. म्हटलं मला कॉफी द्या म्हटलं, बाई इकडे एका ठिकाणी आणलं यांनी कॉफी घ्यायसाठी, कसं तरीच होऊन राहिलं. नाकही बुजलं, घसा आहे. ॲक्च्युली मी गोळी घेत होती, आपण लक्ष नाही देत ना आपण शरीरावर. आंघोळ करतच होती मी रोज, आता अंगात येऊन राहिलं. आता कॉफी घेतो मस्त मस्त गरम गरम कॉफी आली. आता कॉफी पितो मी. एका ठिकाणी जायचं तिकडे जाऊन येतो. आम्ही आलो दवाखान्यातून, डॉक्टरांनी अँटीबायोटिक दिल्या. आता आम्ही गुरुला आणायला चाललो घ्यायसाठी. या. बाहेर असन तो, बाहेर नाही काही बैठे काय मी झोपलाय ना. चला बरं तुम्हाला. हो झोपलाय, झोपलाय इकडे. हा झोपलाय
जवळ.
इकडे. आताच
हा.
गुरु गुरु रडून राहिला. येताना त्याला कटिंगचं दुकान आहे, कटिंग करायची. मग आम्ही त्याला हे बंद दुकानं दाखवलं. इकडे दुकानं बंद आहे बा. आता नाही म्हणते तरी कटिंग करायचीच आहे त्याला आता. तेव्हा तो रडून राहिला.
काय म्हणतो?
काऊन
काय म्हणते?
दीदी ना दादा ना दादा ना. गुरु मम्मीला बरं नाही रे, जाऊ दिले मम्मीला गोली.
हा.
खूपच कसं तरी सुन राहिलं मला.
चल गुरु, मम्मीला बरं नाही तर मम्मी.
आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, आमच्या आईला सुट्टी झाली आज, आई आली घरी. आता आपण घेऊ आईची थोडीशी छोटीशी भेट. एवढं हं? अरे बापा,
केले पाहिजे.
होणार, मास्क लावा, मास्क लावा.
गुरु कुठं?
कशी आहे तब्येत? आ
लाईक येते बाई म्हणून मला.
कसं वाटते तुम्हाला? काही सांगा ना, एक्सपिरियन्स सांगा डॉक्टर मिश्रा साहेबाचा.
चांगलं लागते पण भजीले मला हो ना
शेवटी तुमची इच्छा पूर्ण झाली की नाही?
झाली.
ना नाही, इच्छा अशी पूर्ण झाली की आता मी या पलंगावरून नाही उतरत, आता नाही उतरत मी आता बिलकुलच.
झाले. नाही पोरांना
आता मला बरंच नाही आहे. हसा थोडस.
अरे गुरु साहेब
कसा कसा हसते. आई आई ए गुरु, आई आली ना, आई म्हण ना बाबू.
ये.
ये
ये घे बाबा, गुरु ये ये बिस्किट
ये मा ये.
बहुत हुशार आहे.
थांब थांब, साई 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 साई.
राहू दे, उचलू नको, उचलत नाही.
आई आली म्हणते, आई आली म्हणते.
ये रे बाबा, ये मग दिदी, ये मग ये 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 दिदी आई
ए आई आली, ते आई आली. थांब ना बेटा साई, त्याला बोलू दे ना.
चल दाखवू दे रे, ये इकडं गुरु इकडे. नका बोलू दाखव त्याच्या मनाने येऊ दे, त्या मनानं.
राहू दे, तेच राह.
आई येते म्हणते.
आई आली. झालं तुम्ही फ्रेश ब्रेश झाला?
ये हा.
मला बरं नाही आता, मला सर्दी खोकला आत्ताच आली दवाखान्यातून.
सर्दी सर्दी झाली.
हो आत्ताच आहे. तेच दोन दिवसातून गोळ्या घेऊन पण तेच आंघोळ करणं त्यात अंगात आलं. तुम्ही कोण बाबाची मालिश करून देऊन राहिले आत्या?
मा दुकान आहे तर ते मेकअप शाटले तर झालं तेवढे याच्यात आराम आराम पडला ना.
हा काहून काय ले आल्यावर.
आता एकदम काम केलं ते.
हम्म. भावा बहिणीचं प्रेम. आमच्या घरी कलकल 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 कलकल.
अशा चपला उचलल्या बाई,
हे माझी मम्मी आहे.
मला चप्पल घेऊन का तुम्हाला काय सांगू.
अरे कलबा बिचोचू बिटू रडू नको.
दादाले लुचलाच करू आला अधिक मांग मांग.
या या पाहुणे आले पाहिले. आता हसत आई स्माईल स्माईल. हा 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 हा.
आई गावावरून आली आमच्या.
या बसा या. पा किती तुमचे हे आहे कलिग आहे एवढे जण तुमचे सगळे तुम्हाला पाहायला आले. या लय दिवस राहिली म्हणजे लय गमला.
म्हणजे त्या टूरवर गेल्या होत्या.
बसा ना बसा ना ताई, ग्लास उचल तिचा. बसा ना दूर हो तिकडे बाजूला. <laughs>
आजी जाते मग तिकडे.
पंचावन्न सलाईन लागल्या, पंचावन्न.
सलाईना खूप लावले त्यांनी. इन्फेक्शन झालं होतं छातीत. कप दाटला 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 त्याचं इन्फेक्शन झालं. आता
अजूनही तो कप बरोबर निघालाच नाही, खोकला आहेच.
नाही आहेच ना.
ते त्या दिवशी म्हटलं तुम्हाला सोमवारी म्हटलं होतं ना मी, म्हटलं आई तुम्हाला कप झाला म्हटलं, म्हणून त्याची ताप राहिली म्हटलं एवढा ताप
हम्म हात सुचला. तर असं आहे, आज मला बरंच नाही वाटत आहे, काय माहिती. आज खूप काही शूट, म्हणजे रोजच काही ना काही शूट करायचं असते, पण आता हातपाय खूपच दुखत आहे. इकडे सई आणि गुरु खेळून राहिले. आता मी झोपते. गोळ्या वगैरे घेतल्या, जेवण केलं थोडंसं, गोळ्या घेतल्या, आता खूप झोप येत आहे. तर असा होता माझा एक छोटासा ब्लॉग आजचा. आई आलेले आहे, तुम्हाला माहीत आहे, आणि सगळं आनंदाचं वातावरण आहे आता घरात. आईला बरं वाटत आहे आणि तुम्ही पाहिलंच आईची मजा. मी आईची सतत मजा घेत असते, त्यांना मी ते जाणून देत नाही. त्यांना बोल मी बोलते त्यांना खूप आवडते, अशीच पाहते माझ्या तोंडाकडे. तर आई का मला मारता का तुम्ही? तर नाही गुरु काय आहे मग काय तर असो. तर चला, कसा होता माझा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.